आष्टा वडाळा येथील श्री संतयोगी भिकाजी मंदिराचे विश्वस्त मंडळ आणि कर्मचाऱ्यांवर प्रचंड गैरव्यवहार, मानहानीकारक वागणूक आणि गैरप्रकाराचे गंभीर आरोप करत भामटी अर्थात विमुक्त जाती समाजातील नागरिकांनी धर्मदाय आयुक्त दीपक कोचे Amravati यांच्याकडे तत्काळ चौकशी करून विश्वस्त मंडळ बरखास्त करण्याची मागणी केली आहे. त्यावेळी आष्टा येथील तीस ते चाळीस महिला पुरुष आयुक्तालयावर धडकले. संत भिकाजी महाराज हे भामटी समाजाचे आराध्य दैवत आणि याच समाजातील व कुटुंबातील सदस्य आहेत. तक्रारदारांनी दिलेल्या माहितीनुसार दोन हजार सतरामध्ये समाजातील विश्वस्त असलेले मंडळ बरखास्त झाल्यावर नवीन विश्वस्तांची नेमणूक झाली, परंतु दोन हजार अठरापासून संस्थानचे विश्वस्त मंडळ आणि कर्मचारी भामटी समाजातील समाजबांधवांना मंदिरात येण्याकरिता आणि महाराजांचे दर्शन घेण्याकरिता जाणूनबुजून मनाई करत आहेत. महाराजांचे लहान भाऊ श्री पुंजाराम राऊत व पुतणे वसंता राऊत यांना मंदिरात येण्याची मनाई केली असून त्यांना मारहाणही करण्यात आली असे सांगण्यात येत आहे. वसंता राऊत यांना मंदिरातील सेवेवरून हाकलून देऊन धमकी देण्यात आली, ज्यामुळे त्यांना मानसिक त्रास झाला. तसेच पंधरा वीस दिवस ते रानोरान भटकत होते. विश्वस्तांवर अनेक धार्मिक गैरव्यवहारांचे आरोप आहेत. दानरूपात मिळालेले साहित्य जसे की शाल, श्रीफळ, सोन्या चांदीच्या वस्तू विश्वस्त मंडळ परस्पर विल्हेवाट लावत असल्याचे निदर्शनास येत आहे. महाप्रसादासाठी भाविकांकडून दान म्हणून मिळालेले कार्यालयात कुणीही कर्मचारी किंवा विश्वस्त आढळत नाही. मंदिराच्या मूळ गाभाऱ्यात गुरेढोरे बांधल्यामुळे संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरली आहे, ज्यामुळे भाविक आणि महाराजांच्या आरोग्यावर परिणाम होतो आहे. सध्या सत्तर वर्षाचे असलेले भिकाजी महाराज यांचं शरीर थकलं आहे. विश्वस्त व कर्मचारी त्यांची योग्य ती काळजी घेण्यास असमर्थ असल्याने त्यांचे लहान भाऊ आणि पुतण्याला महाराज काळजी घेण्यासाठी मंदिरात येण्यास मनाई करण्यात येऊ नये अशी मागणी कुटुंबाकडून करण्यात आली आहे. या सर्व बाबींचा गांभीर्य लक्षात घेऊन विश्वस्त मंडळ तत्काळ बरखास्त करून तेथील कारभार कार्यालयीन प्रशासनामार्फत करण्यात यावा. तसेच भामटी समाज बांधवांप्रती आदराची आणि सन्मानाची भूमिका ठेवण्यात यावी, अन्यथा कायदा व सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न उद्भवू शकतो. याला सर्वस्वी विश्वस्त मंडळ जबाबदार असेल असा इशारा समाजबांधवांनी दिला आहे.
आज अ, आम्ही धर्मदाय आयुक्त ऑफिस अ, Amravati ला आलेलो आहे. श्री संत भिकाजी महाराज भामटी समाज या सर्व समाज बांधव आमच्या या अम, Amravati ऑफिसला हजर झालेले आहे. श्री संत भिकाजी महाराज विश्वस्त व कर्मचारी यांच्याकडून श्री संत भिकाजी महाराज, त्यांचे कुटुंब व भामटी समाजातील समाज बांधवांना मानहानीकारक वागणूक मिळवण्या मिळत असल्याबाबत व मंदिर विश्वस्त व कर्मचारी यांच्याकडून प्रचंड प्रमाणात गैरव्यवहार होत असल्यामुळे त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी व विश्वस्तांना तात्काळ बरखास्त करण्यात यावे अशी आमची मागणी आहे. आणि या सर्व मागणीला भामटी समाज इथे धर्मदाय आयुक्त ऑफिस Amravati ला हजर झालेले आहे.